कोल्हापूरमधील कागलची बदलती समीकरणे कुणाच्या पथ्यावर? hasan mushrif आणि समरजित घाटगे यांच्यातील संघर्ष महायुतीसाठी तापदायक ठरणार हे मात्र निश्चित. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात लक्षवेधी ठरणाऱ्या कागल विधानसभा मतदारसंघाची समीकरणे झपाट्याने बदलत आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नुकत्याच झालेल्या दौऱ्यात पालकमंत्री hasan mushrif यांची उमेदवारी जाहीर करून महायुतीत कडी केली आहे. त्यामुळे भाजपमधून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले समरजित घाटगे यांची कोंडी झाली असून त्याचा फटका महायुतीला बसण्याची चिन्हे आहेत. याचा फायदा महाविकास आघाडी घेते का यावर कागलचा कल ठरणार आहे. कागल विधानसभा मतदारसंघात नेहमीच संघर्षपूर्ण लढती होत असल्याचा इतिहास आहे. 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत भाजपची उमेदवारी न मिळाल्याने समरजित घाटगे अपक्ष राहिले होते. त्यांनी पहिल्याच निवडणुकीत 88,303 मते घेतली होती. संजय घाटगे यांना 55,657 मते मिळाली होती. तर 1,16,436 मते मिळवणारे hasan mushrif हे 28,133 मताधिक्य घेऊन पाचव्यांदा आमदार झाले. राज्यातील बदलत्या राजकारणात मुश्रीफ यांनी sharad pawar यांचा हात सोडून Ajit Pawar यांची साथ धरली आणि जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. परिणामी त्यांच्या मागे 2 वर्षे लागलेली ईडीची पीडा सुटली आहे. त्यामुळे मुश्रीफ हे पुन्हा जिल्ह्यात आक्रमकपणे वर्चस्व मिळवू पाहत आहेत. अशातच ShivSena ठाकरे गटाचे संजय घाटगे यांनी मुश्रीफ यांना पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केला. या महाविद्यालयीन मित्रांची मैत्री अनेक वर्षे चर्चेत होती. आता ती उघडपणे राजकीय मंचावर पुढे आली आहे. शाहू उद्योग समूहाचे नेते समरजित घाटगे यांनी गेल्यावेळी पदार्पणातच चांगली मते घेतली होती. गेली 5 वर्षे त्यांनी निवडणूक लढवण्याच्या निर्धाराने नियोजनबद्ध पावले टाकली आहेत. राधानगरी धरण येथे शाहू जयंती साजरी करताना त्यांनी पुढील वेळी येताना आमदारकीचा गुलाल लावून येणार असा निर्धार व्यक्त केला. आता मतदारसंघात मुश्रीफ घाटगे या दोन शक्ती एकत्र आल्याने समरजित घाटगे यांच्या समोरील आवाहन वाढले आहे. अशा वेळी बदलती समीकरणे त्यांना अनुकूल ठरतील असे दिसू लागले आहे. संजय घाटगे यावेळी उमेदवार नसणार हे स्पष्ट आहे. साहजिकच महाविकास आघाडीचा सक्षम उमेदवाराचा शोध समरजित घाटगे यांच्या रूपाने संपू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाने त्यांच्याशी संधान साधले आहे. समरजित घाटगे यांच्याही वरिष्ठांशी गुफ्तगू सुरू झाले आहे. समरजित घाटगे यांचा शाहू साखर कारखान्यामुळे कागल आणि कोल्हापूर दक्षिण या मतदारसंघात प्रभाव आहे. दक्षिणचे काँग्रेसचे आमदार ऋतुराज पाटील यांची त्यांना मदत मिळू शकते. ती शक्यता गृहीत धरून जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष satej patil हे घाटगे यांना तिथे बळ देऊ शकतात. गडहिंग्लज तालुक्याचे जनता दलाचे दिवंगत प्रदेशाध्यक्ष माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांच्या कन्या माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी जनता दलाचा गटही घाटगे यांच्या मागे उभा राहू शकतो. केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा हे लवकरच कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. तोपर्यंत जिल्ह्यातील विशेषतः भाजपमधील राजकारणात सारे काही आलबेल असेल. मात्र शहा यांचा दौरा आटोपताच कागलमध्ये राजकीय समीकरणे फिरलेली दिसतील. उमेदवारी न मिळण्याच्या शक्यतेने समरजित घाटगे हे उघडपणे तुतारी वाजवतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. तसे झाल्यास मुश्रीफ यांच्या समोरचे आवाहन अधिकच कडवे होईल. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.